म्युझिक अनावरणासाठी आपण इथं जमलेलो हो। आहोत तर संगीत हा भारतीय चित्रपट सृष्टीचा प्राण आहे संगीताशिवाय चित्रपट पूर्ण होऊ शकत नाही म्हणूनच कदाचित ट्रेलर लॉन्चच्या आधीही म्युझिक लॉन्च होतो त्याचं कारण ते असेल या चित्रपटामध्ये एक असं अप्रतिम गाण आहे जसं गेल्यावेळी वेळी आई जगदंबे हे गाणं होतं भेटला विठ्ठल होतं माझा आनंद हरपला प्रत्येक गाण्यानं हृदयाचा ठाव घेतला होता खूप आवडती गाणी या चित्रपटामध्ये झाली कुठल्याही चित्रपटामध्ये एक गाणं असं घ्यावं अशी माझी नेहमी धारणा असते जे गाणं कुठल्या ना कुठल्या तरी घटनेला पुढं घेऊन जाईल म्हणून मी माझा पहिला चित्रपट देवळूबंद या देऊळबंध चित्रपटासाठी मी गुरुचरित्राचे कर पारायण हे आमच्या प्रणित दादानी आणि नरेंद्र बींनी केलेलं गाणं होतं मग माझा मुळशी पॅटर्न आला त्याच्यात मी मुद्दाम वाढदिवसाचं बाईचा बड्डे हे गाणं घेतलं कारण वाढदिवसांना ते बऱ्याच ठिकाणी आता तेच वाचतं त्याच्यानंतर सरसेनापती हंबीरराव आला त्याच्यामध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर महाराष्ट्र कसा अनाथ झाला संपूर्ण देश हिंदवी स्वराज्य कसं अनाथ झालं ह्याचा ह्याच्यावरच शिवराया नावाचं गाणं होत आणि गेल्या वर्षी आवर्जून गुरु पौर्णिमेवरती गाणं मला असं पटकन लक्षात येत नव्हतं की बाबा गुरुपौर्णिमेच्या दिवशी अमुक एक गाणं लावावं आणि गुरुच्या प्रती कारण आपल्याला प्रत्येकालाच कोणी ना कोणीतरी घडवलेलं असत निदान त्या गाण्याच्या माध्यमातून त्या गुरुजनांचे पान फेडण्याचा आपण प्रयत्न करू म्हणून गेल्या वर्षी आम्ही गुरुचरित्राचे हे भेटला विठ्ठल अविनाश विश्वजितने अप्रतिम केलेलं हे गाणं या वर्षी असं काय वेगळं करता येईल की समाजातल्या एका विशिष्ट घटकाला त्या गाण्याचा फायदा होईल याचा आम्ही विचार केल्यानंतर असं लक्षात आलं की मी जेवेळी दहावीत होतो त्याच्याही आधी दोन तीन वर्षापासून म्हणजे माझ्या मते पंच्याऐंशी सालाच्या आसपास नंतर सराव परीक्षा सुरू झाल्या प्रलीम पण मला सुद्धा माहीत नव्हतं या सराव परीक्षा सुरू कोणी केल्या इथं ठाण्यातल्या सगळ्या मंडळींशी बोलताना लक्षात आलं की सराव परीक्षा याचा उगम धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या संकल्पनेतून माध्यमातून त्यांच्या जवळच्या लोकांच्या प्रेरणेतून बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने अशा पद्धतीनं सराव परीक्षा सुरू झाल्या तर म्हटलं प्रत्येकाला म्हणजे ज्यांना अशीही माणसं असतात खर तर सगळ्यात सोपा विषयी गणित आहे आणि सगळ्यात अवघड विषयी गणितच आहे ज्यांना मार्ग खूप पडतात ते म्हणतात हॅ ह्याच्या इतकं सोपच पेपर नाही पण आमच्यासारख्यांना विचारा भी गणिताची भीती काय असते म्हणजे आजल्या रात्री एकमेव पेपर ज्याच्या आदल्या रात्री मला नेहमी स्वप्न पडायचं मला काही येतच नाही पेपरत झाला सकाळी उठलं की बरं वाटायचं हाय हाय अजून एक चान्स आहे आणि मग आम्ही पेपरला जायचो पण काय आहे की या गणिताच्या भीतीनं कित्येक छोट्या छोट्या मुलांनी म्हणजे खूप दडपण घेतलं या सगळ्याचं आणि शिक्षणापासून लांब राहिले ग्रामीण भागात तर ह्याचं प्रमाण खूप म्हटलं नाही आपण मुलांच्या मनातली मनातली ही गणिताची भीती काढली पाहिजे जर धर्मवीर दिगे साहेबांनी मुलांसाठी सराव परीक्षा सुरू करून समाजाचं एक पद्धतीनं पांगच फेडलं मुलांच्या मानबुटीवरचा गणिताचा बाबुलबुवा त्यांनी दूर केला तर मग आपण गणिताचं गाणं का नाही करायचं असं गाणं ज्या गाण्यातून संपूर्ण देशातल्या मुलांना कळेल कि की गणित हा सगळ्यात सोपा विषय गणित हा एकमेव असा विषय जो पैकीच्या पैकी मार्क मिळवून देऊ शकतो एक वेळ मराठीत कधी शंभर पैकी शंभर पडणार नाहीत यावर्षी तर एकाने तोही चमत्कार केलाय त्याला शंभर टक्केच पडले त्यामुळं गणित हा विषय आपण सोपा करून उलगडून सांगितला पाहिजे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका